तेलंगणा राज्यातील मुलुग येथे आज बुधवारी सकाळी 7 वाजून 27 मिनिटांनी भूकंप झाला. याचे सौम्य धक्के चंद्रपूरातही जाणवले. तेलंगणाजवळ 5.0 तीव्रतेचा झटका जाणवला असे सांगितले जात आहे. भूकंपामुळे घराच्या खिडक्यांचा आवाज येत होता. गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात धक्के जाणवले. हा धक्का 5.3 रिश्टर स्केलचा भूकंप होता, असे अभ्यासक सुरेश चोपणे यांचे म्हणणे आहे.
7:24-25 मिनिटाच्या दरम्यान आज आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या तिन्ही जिल्ह्यामध्ये आणि नागपूरच्या पण काही भागामध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवले. शासकीय आकडेवारीनुसार, शासकीय विभागाच्या माहितीनुसार अर्नाकुलम जे क्षेत्र आहे तेलंगणामध्ये, इथे 5.3 रिश्टर स्केलचा भूकंप झालेला आहे आणि गेल्या दशकामधला हा सर्वात मोठा भूकंप आहे. कारण तेलंगणा राज्यामध्ये गोदावरी रिफ्ट व्हॅली आहे आणि या रिफ्ट व्हॅलीमध्ये गोदावरी फॉल्टमुळे दरवर्षी तिथे 3 रिश्टर स्केलचे भूकंप येत असतात. परंतु यावेळेसचा भूकंप, आजचा जो भूकंप आहे, हा सर्वात मोठा भूकंप आहे आणि चंद्रपूर शहरामध्ये सुद्धा गेल्या दशकापासून इथे भूकंप जाणवला नाही आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये थोडी भीती या भूकंपाच्या विषयी निश्चितच होती.